त्यांना पॅरालिसिस झालाय, बोलताही नाही गेले, डोळे देखील वाकडे झाले. आपण दुसरंच बघ.
वाटतं की त्यांच्या गालावरून जे वारं गेलेलं आहेत, सगळ्यांनी मिळून भगवान बाबाला प्रार्थना करा, एवढी चांगली वाणी जी बंद पडली आहे ती सुरू व्हावी आणि पुन्हा पहिल्या पदावर येऊन समाज कल्याण त्यांच्या हातून घडावं एवढं.
मंडळी, बीड जिल्ह्यामध्ये परंपरेनुसार दोन अखंड हरिनाम सप्ताह हे पार पडले जातात. एक म्हणजे भगवानगडाचा तर दुसरा म्हणजे श्री क्षेत्र नारायणगडाचा. या सप्ताहाला लाखोचा समुदाय जमतो आणि एवढंच नाही तर राजकीय मंडळी देखील या सप्ताहाला हजेरी लावते. परंतु यावर्षी हे दोन सप्ते अधिकच चर्चेमध्ये आले आहेत. या सप्ताहाला धनंजय मुंडे यांनी हजेरी लावली नाही तर सुरेश धस आणि इतर मान्यवरांनी हजेरी लावली आहे. तर यावर्षी जरांगे पाटलांनी देखील या सप्ताहाला हजेरी लावल्यामुळे अधिकच महाराष्ट्रामध्ये या दोन सप्ताहाची चर्चा होत आहे. अशातच महंत नामदेव महाराज शास्त्री यांनी पुन्हा धनंजय मुंडे यांचे गुणगान गायले आहेत. हे गुणगान गायल्यानंतर पुन्हा नामदेव महाराज शास्त्री हे पुन्हा चर्चेमध्ये आले आहेत. नेमकं ते काय म्हणाले होते, तुम्ही एकदा ते ऐका.
की त्यांच्या गालावरून जे वारं गेलेलं आहेत, सगळ्यांनी मिळून भगवान बाबाला प्रार्थना करा, एवढी चांगली वाणी जी बंद पडली आहे ती सुरू व्हावी आणि पुन्हा पहिल्या पदावर येऊन समाज कल्याण त्यांच्या हातून घडावं.
मंडळी, धनंजय मुंडे यांना काही दिवसांपूर्वी एक आजार झाला होता, तो म्हणजे बेल्स पाल्सी. या आजारामुळे त्यांना बोलता येत नव्हते आणि अशातच काही राजकीय मंडळींनी म्हटल्याप्रमाणे त्यांना अर्धयोगी झाला आहे. या अर्धयोगाने त्यांना बोलता येत नाही, त्यांचं तोंड वाकडं झालं आहे, म्हणून ते कदाचित बाहेर आले नसावे असं देखील चर्चा होत आहे. तर एकीकडे नामदेव महाराज शास्त्री यांनी त्यांची वाणी हरवली आहे, त्यांनी पुन्हा राजकारणामध्ये यायला पाहिजे, लोकांचे काम करायला पाहिजेत असं गुणगान गायल्यामुळे नामदेव महाराज शास्त्री पुन्हा चर्चेमध्ये आले आहेत. नामदेव महाराज शास्त्री हे मात्र मागच्या वेळी चर्चेमध्ये आले होते. पुन्हा अजून त्यांनी असे उद्गार केल्यामुळे ते माध्यमांशी अजून ट्रोल होत आहेत. कारण धनंजय मुंडे यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्यांचा काहीतरी थेट संबंध आहे या अनुषंगाने त्यांच्यावरती चांगला टीकेचा झोड उठला होता आणि तेव्हापासून धनंजय मुंडे हे माध्यमांसमोर येत नाहीत. बेल्स पाल्सी या आजाराचं कारण देत असताना अशा प्रकारे ते माध्यमांशी बोलत नव्हते, परंतु आता राजकीय मंडळींनी त्यांना अर्धयोगी वायू झाला आहे असे उद्गार केल्यामुळे अधिकच धनंजय मुंडे हे चर्चेमध्ये येत आहेत. खरोखरच धनंजय मुंडे यांना अर्धंगी वायू झाला आहे का? तुम्हाला काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल अजून देखील सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू.